ठरलं तर मग या मालिकेच्या 5 नोव्हेंबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो, सायली आता खूप मोठ्या एका निर्णयापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. म्हणजे मुळातच सायलीने एक खूप मोठा क्लू शोधलाय. नक्की सायलीला हा क्लू काय मिळालाय सगळं सगळं पाहूया. सायली किचनमध्ये असते आणि ती विचार करत असते, काय करू, मला तर काहीच कळत नाहीये. म्हणजे आईने अशा प्रकारे फुलं का तोडली? काही झालं तरीसुद्धा तोडली कसली, ती ओरबाडलीच म्हणायची फुलं. आई असं काय करू शकते? आणि काय करू मी, कुणाची मदत घेऊ हे सगळं करायला? अर्जुन सरांची मदत घेऊ का? नाही नाही, पण मी जर का आत्ता अर्जुन सरांची मदत घेतली तर ती माझी माघार होईल. काल कसे बोलत होते, पुरावे पुरावे पुरावे, सारखं आपलं पुरावे हवे त्यांना. काही नाही आहे, मी जर का आत्ता असं काही बोलले ना तर ती माझी 100% माघार ठरेल. इकडे सायली विचार करत असते आणि तिकडे अर्जुनसुद्धा तोच विचार करत असतो आणि त्याला हवी असते कॉफी. तो सारखा टोकून टोकून किचनकडे पाहत असतो की आत्ता सायली कॉफी आणेल, नंतर सायली कॉफी आणेल आणि कॉफी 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 असं म्हणत तो दारापर्यंत येतो. त्यावरती चैतन्य विचार करतो, हा असं काय विचार बोलतोय, म्हणून चैतन्य त्याच्या मागे येतो आणि काय रे अर्जुन, तुला कॉफी हवे का? यावरती अर्जुन म्हणतो, तुला कसं कळलं रे? यावरती चैतन्य म्हणतो, अरे माझे कान काही संपावरती गेलेले नाहीयेत, तू इतका हळू बोलतोयस की माझ्या कानांना ऐकू आलं, पण तू इतका पण मोठ्याने बोलत नाहीयेस की सायली वहिनीपर्यंत किचनमध्ये ऐकू जाईल. सांगू का मी तुला कॉफी पाहिजे ते? असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो नको. यावर चैतन्य म्हणतो काय? त्यावरती तो म्हणतो झालेत भांडणं आमच्यामध्ये. आता मात्र चैतन्य ओव्हर ॲक्टिंग करायला लागतो, काय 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 भांडणं झालेत तुमच्यामध्ये? म्हणजे जगामधल्या एकदम स्वीट कपलमध्ये ही अशी भांडणं? यावरती अर्जुन म्हणतो जरा शांत बसशील, ओव्हर ॲक्टिंग करणं जरा बंद कर, असं म्हणत आता इकडे अर्जुन चैतन्याला शांत राहण्यासाठी सांगतो. बरं, हे सगळं चालू असताना सायलीने कॉफी तर बनवलेली असते आणि कॉफी बनवून सायली आता अर्जुन आणि चैतन्य स्टडी रूममध्ये बसलेले आहेत तिकडे घेऊन येते आणि तोपर्यंत अर्जुन वाट पाहतोय, कधी कॉफी घेऊन येते, कधी कॉफी मिळेल मला, असा तो विचार करत असतो. तोपर्यंत आता सायली कॉफी घेऊन येते. एक कॉफीचा मग आता अर्जुनच्या पुढे आपटते आणि दुसरा म्हणते चैतन्याच्या इथे. अर्जुन म्हणतो मला नको कॉफी. यावरती आता सायली सांगायला लागते, चैतन्य भाऊजी ही घ्या, तुम्ही कॉफी पिऊन घ्या. आता अर्जुन विचार करतो की मी कॉफी नको म्हटलोय म्हणजे बायको मला म्हणवेल की कॉफी घ्या कॉफी घ्या, पण सायली तसं काहीच करत नाही. तो कॉफीचा मग उचलते आणि आत जायला निघते. आता अर्जुनला कॉफी तर हवी असते. मग त्यानंतर तो म्हणतो थांब चैतन्य, पूर्णाजी म्हणते कॉफी म्हणजे काय, अन्नच असतं ना, अन्नाचा कधीच अपमान करायचा नाहीये आणि त्यामुळे सांग ठेवायला सांग तिला कॉफी. असं म्हटल्यावरती सायली पुन्हा कॉफीचा मग आपटते आणि अर्जुन ती कॉफी पितो आणि सायली निघून जाते. चैतन्य म्हणतो काय तुला गरज पडली रे हे सगळं करायची, गुपचूप समोर आली कॉफी तर पी ना, मगापासून कॉफी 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 करत होतास आणि आत्ता अचानकपणे तुला झालं तरी काय, असं आता तो म्हणायला लागतो. त्यानंतर मग आता अर्जुन म्हणतो गप्प बस गप्प बस, काय चाललंय काय तुझं?
आणि त्याच वेळेला अर्जुन मुद्दामच सायलीसाठी दोन गोष्टी सांगायला लागतो. इकडे अर्जुन म्हणायला लागतो, अरे ते चौगुले केस, ते चौगुले आणि देशमुख त्या दोघांच्या बद्दलची जी केस आहे ना त्याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, त्या दोघांना पण एकाच वेळेला इंटरोगेशनला घ्यायचं, म्हणजे एकाला इकडे एकाला दुसरीकडे, म्हणजे वेगवेगळं करायचं हा इंटरोगेशन. त्याच्याने काय होईल माहिती आहे का, आपल्याला नक्की कोण खरं बोलतोय कोण खोटं बोलतोय हे समजतं. म्हणजे ज्या वेळेला आपल्याला काहीच माहिती कळत नसते ना त्यावेळेला हे आपण असं करतो. त्यावर चैतन्य म्हणतो, अरे आपण वेगळ्या केसबद्दल बोलतोय, हे कोण आले मध्येच हे, असं म्हटल्यावरती आता इकडे तो त्याला गप्प करण्याचा प्रयत्न करतोय, अरे थांब अरे थांब, म्हणजे ॲक्च्युली तो सायलीला हिंट देत असतो आणि सायलीला तो हिंट देत असतो की तुला जर का तुझ्या आईवडिलांचं सत्य शोधून काढायचं आहे तर तुला हे करायला लागेल, तुला तुझ्या आईवडिलांना वेगवेगळं इंटरोगेट करायला लागेल. सायलीला समजतं की अर्जुन हे आपल्याला सांगत आहे आणि त्यानंतर ती विचार करते, चला काही झालं तरी अर्जुन सरांनी जी माहिती दिली ती माहिती तर माझ्यासाठी उपयोगाची आहे, आता असंच मी करते. इकडे चैतन्य तोपर्यंत सांगतोय, अर्जुन अरे काय करतोयस तू? अर्जुन म्हणतो, थांब रे जरा, असं म्हणत अर्जुन त्याला जरा शांत राहायला सांगतो. बरं आता हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग अर्जुन आणि चैतन्य त्यांच्या त्यांच्या केसच्या बद्दल आता बोलत असतात आणि त्यानंतर मग दोघं जण बोलत असताना इकडे नागराजचा फोन येतो महिपतला. महिपत शेठ, ती ती प्रिया म्हणजे काही कच्ची चिठ्ठी खेळलेली पोरगी नाही आहे, आपल्याला आपल्याला अडकवती आहे असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागतो महिपत, ठीक आहे, तिने दुसरीकडे कुठेतरी बॅकअप ठेवलाय म्हणताय ना तुम्ही, एक काम करा, तिने कशात पण बॅकअप ठेवलाय, तिची जी काही खेळणी असतील ती सगळी खेळणी शोधून काढा, ती खेळणी शोधून सगळी गायब करा. त्या प्रियाला अजिबात घाबरायचं कारण नाहीये, नागराज शेठ लागा कामाला, असं म्हणत आता इकडे नागराज शेठला कामाला लावत महिपतने प्रियाच्या मोबाईलप्रमाणेच तिचा लॅपटॉप, अजून काही तिचे डिव्हाइस असतील ज्याच्यामध्ये तिने काही लपवण्याची शक्यता आहे ते सगळे सगळे आता शोधायला सांगितलेले आहेत. बरं हे सगळं झाल्यावरती इकडे सायली आलेली आहे दोन्ही गाठोडी घेऊन. दोन्ही गाठोडी मैनावतीला दाखवण्यासाठी ती आले आणि तिच्याकडून सत्य काढून घेण्यासाठी ती आले. त्यावर ती सायली आता सांगत आहे, आई बाबा कुठे गेलेत ग? म्हणजे तिला ॲक्च्युली सदाशिव नसतानाच बोलायचं असतं. मग त्यावेळेला मैनावती म्हणते, अगं काही नाही, ते जरा दुकानाकडे गेलेत. ते काय माहितीये का, आपल्या दुकानातल्या चिंध्या असतात ना, त्या चिंध्या आता एखाद्या गोधडीवाल्याला दिल्या ना का त्याचे पैसे भेटतात, तर त्याचेच ते चिंध्या मागच्या वेळेला दिलेत, त्याचे 300 रुपये येणं बाकी आहे आणि तेच वसूल करण्यासाठी ते गेलेले आहेत. असं म्हटल्यावर ती सायली विचार करते, चला बरं झालं बरं झालं, काही झालं तरी मला या सगळ्यामध्ये आता आईसोबत एकटीसोबतच बोलायचं होतं आणि तेच घडलेलं आहे असं सायली विचार करते. त्यानंतर मैनावती म्हणते, बस ना सायली बस, आपण काय बोलतेस तू, काय ह्या पिशवीत काय आणलंस, म्हणजे गाठोड्यात काय आईला खाण्यासाठी आणलंस की काय, असं म्हटल्यावर ती म्हणते नाही ग. यावरती ती म्हणते नाही नाही, या अशा लाल पिशवीत काय दागिने बिगिने ठेवलेत काय, दागिने घेऊन आलेस काय आमच्यासाठी, बघू बघू काय दागिने आहेत ते, काय सुभेदारांच्या घरामध्ये पिशवीमध्ये दागिने ठेवण्याची रीत आहे की काय.
काय ग सायले, असं म्हणत ती आता सायलीला बोलत असते. सायली म्हणते, अगं आई नाही आहे, असं काही नाही आहे, तू माझं म्हणणं ऐकून घे, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. यावरती ती म्हणते, बोल ना, काय बोलायचं आहे? त्यावरती सायली सांगायला लागते, हे गाठोडं जरा नीट बघशील का? यावरती ती म्हणते, हो बोल ना. यावरती ती सांगते, मी ज्या आश्रमामध्ये होते ना त्या आश्रमामध्ये आमचे मधुभाऊ म्हणजे ते काय करायचे माहिती आहे का, एखादं मूल आता त्यांच्याकडे आलं की त्या मुलाला त्या मुलाच्या सोबत असलेल्या वस्तू आणि त्या वस्तू काय करायचे तर ते आहेत ना ते त्या वस्तू जपून ठेवायचे आणि त्या वस्तू जपून आता ते एका गाठोड्यात ठेवायचे. तसं मी ज्या वेळेला त्यांना सापडले होते ना त्यावेळेला त्यांच्याकडे हे गाठोडं होतं, म्हणजे माझ्या नावाचं हे गाठोडं आहे. तर बघ ना ह्यातल्या काय गोष्टी तुम्ही आमच्यासाठी घेतल्या असतील ना. यावरती मैनावती सांगायला लागते, अगं काय सांगू पोरी, आमची कुठं गं तेवढी ऐपत होती. हां म्हणजे आम्ही काही तुमच्यासाठी खरेदी बिरेदी घेतलं नाही, हां पण माया मात्र भरभरून केली. अगं ती फुकट असते ना, म्हणून माया मात्र मी भरभरून केलेली आहे, असं ती म्हणायला लागते. त्यावरती सायली म्हणते, अगं हे बघ, मी ज्या वेळेला त्या आश्रमात गेले ना तेव्हा हा फ्रॉक माझ्या अंगावरती होता असं मधुभाऊंनी सांगितलं, म्हणजे असं आमच्या त्या गाठोड्यामध्ये आहे. तर हा फ्रॉक बाबांनी शिवलाय का? त्यावरती आता मैनावती तो फ्रॉक बघतीये प्रेक्षकांनो, पण मैनावतीला कुठच्याच प्रकारे तो फ्रॉक आता इकडे सदाशिवने शिवलेला आहे याचं काहीच हे सापडत नाहीये, म्हणून मैनावती थोडीशी अस्वस्थ होते, बघते. पण त्याच वेळेला सायली दुसरं गाठोडं उघडते आणि ते दुसरं गाठोडं उघडल्यावरती तिच्या लक्षात येतं की आपल्याला आपलं ओरिजिनल गाठोडं बघून त्रास होत नाहीये, तर आता हे गाठोडं बघून त्रास होतोय. आणि मग त्यानंतर ती म्हणते, बोल ना, हा फ्रॉक मला बाबांनी शिवला होता का? यावरती ती सांगते, नाही ग सायले, तुझ्या बाबांनी अशा प्रकारचे फ्रॉक नाही कधी शिवलेले आहेत. यावरती सायली म्हणायला लागते, आई मग बाबा कशा प्रकारचे फ्रॉक शिवायचे? असं म्हटल्यावरती ती म्हणते, नाही ग, ते आपले साध्या पद्धतीचे. असं म्हणत मैनावती आता जे काही खरं आहे ते खरं खरं सांगत असते. सायलीला मात्र आता ह्याच्यामध्ये काही कळत नसतं आणि तिला हिची सगळी गोंधळ वाटत असतो. आणि त्यावेळेला ती सांगते की अगं तू छोटी होतीस, 5 वर्षाची, माहिती आहे, इतकी चंट होतीस ना तू पोरगी, म्हणजे तुला काय सांगू मी, तू ज्या वेळेला दुकानात जायचीस ना त्यावेळेला 5 रुपयाची गोष्ट 3 रुपयाला घेऊन यायचीस किंवा 2 रुपयाला. सायली म्हणते, काय बोलतेस? यावरती मैनावती म्हणते, हो तर. आणि मैनावती तो फ्रॉक बघते, तो आपण शिवलेला नाही म्हणून सांगते. तोपर्यंत प्रिया प्रेक्षकांनो तिथे आलेली आहे आणि प्रिया हे सगळं लपून छपून ऐकतेय. अरे देवा, हे काय झालं? म्हणजे आता हे लोक इथे ही सायलीकडे दोन्ही गाठोडी कशी काय आली? एक तर गाठोडं मी ठेवलं होतं माझ्या खणामध्ये आणि दुसरं मी फेकून दिलं होतं, मग ही सायलीकडे ही गाठोडी कशी काय आली? नाही नाही, काही झालं तरी मला ती गाठोडी घ्यायलाच पाहिजेत असं आता ती विचार करत असते. पण त्याच वेळेला प्रियाचा मोबाईल इकडे वाजतो आणि सायली आणि मैनावती या दोघींना ऐकू जातं. म्हणजे इकडे दोघींच्या गाठोड्याच्या चर्चा चालू असताना अचानकपणे कुणाचा मोबाईल वाजला म्हणून दोघी जणी बाहेर येतात. तर चिडलेली असते ती म्हणजे सायली आणि ती सांगते, काय ग प्रिया, तू इथे काय करतेस? तू इथे कशाला आलेली आहेस? इथे येण्याचं काम काय तुझं? माझ्या आईचं आणि माझं बोलणं चोरून ऐकायची तुला काय गरज पडले? त्यावरती मैनावती सुद्धा आता खूपच चिडते आणि मैनावती सुद्धा सांगायला लागते, हिला सवयच आहे सगळं चोरून चोरून ऐकायची, हिच्या आईवडिलांनी हिला काही शिकवलंच नाहीये ना. यावरती सायली सांगते, आई तू एक काम कर ना, ती दोन्ही गाठोडी जरा उचलून ठेव, असं म्हणत ती आता मैनावतीला गाठोडी उचलायला सांगते. मैनावती आतमध्ये जाते आणि गाठोडी उचलायला लागते. त्यानंतर सायली प्रियाला चांगलीच धमकी देते की मम्मी आणि माझी आई बोलत असताना तुला तिकडे येण्याची काहीच गरज नाहीये, कशासाठी तू तिकडे आलेली आहेस? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे ती सांगते काही नाही. आणि हे सगळं आटपत असताना मैनावती ज्या वेळेला ते गाठोडी बांधते तेव्हा इकडच्या गोष्टी तिकडे आणि तिकडच्या गोष्टी इकडे असं थोडंफार तिच्याकडून काहीतरी घडतं. बरं, हे सगळं चालू असताना मग सायलीच्या हातात ती दोन्ही गाठोडी देते आणि ही घे सायली तुझी गाठोडी असं म्हटल्यावरती आता इकडे सायली गाठोडी घेते आणि आपल्या रूममध्ये यायला निघते. त्याच वेळेला प्रिया आता आलेली आहे आपल्या रूममध्ये आणि अश्विनच्या हातामध्ये प्रियाची एक चिठ्ठी सापडलेली आहे. ज्या वेळेला प्रियाची चिठ्ठी सापडले त्यावेळेला मग अश्विन तिला म्हणतोय, काय ग हे काय आहे, ही कसली यादी आहे, झाडांना पाणी घालणे वगैरे वगैरे. आता ती बनवलेली असते मैनावतीसाठी आणि सदाशिवसाठी. पण प्रिया आता काय उत्तर द्यायचं, आता काय उत्तर द्यायचं हे कळत नसल्या कारणाने प्रिया सांगते, अरे काही नाही, ह्या घरातल्या लोकांचं मन जर का जिंकायचं असेल तर मात्र काय करायचं किंवा कशा पद्धतीने हे करायचं ते जाणून घेण्यासाठी मी आता हे सगळं केलंय. यावरती अश्विन म्हणतो, तुला खरंच वाटतंय की हे सगळं करून तू या लोकांचं मन जिंकू शकशील? अगं कधीच नाही, ही लोकं तुला कधीच या प्रकारे स्वीकार करतील असं वाटत नाहीये आणि तू तुला स्वतःला बदलून या लोकांचं मन जिंकण्याची काही गरज आहे असं मला वाटत नाहीये. हे बघ, तू काही केलंस ना तरी ही लोकं तुझ्यावरती तेवढा हे ठेवणारच नाहीये ट्रस्ट, तू नको हे करूस आणि तू जशी आहेस ना तसा तुझा स्वीकार केला तर ते मला पाहिजे, तू बदलून कुणीही तुझा स्वीकार करणं गरजेचं नाही. यावरती प्रिया आता काय ॲक्टिंग करायला लागते. प्रिया लगेच अश्विनला मिठी काय मारते आणि खरं सांगू का अश्विन, तर तू मला जितकं प्रेम करतोस ना तितकं प्रेम कुणीच करत नाहीये, तुला खुश करण्यासाठी मी काय करू ते मला सांगशील का, असं म्हणत ती आता अश्विनला बिलगते आणि लाडीगोडी लावण्याचा प्रयत्न करते. इकडे अस्मिता सचिनची वाट पाहत असते आणि ती सांगत असते, म्हणजे काय आहे हे त्याचं काही कळवत नाही, काही नाही, किती वाजता फ्लाईट येणार आहे ते काही नाही, म्हटलं का एअरपोर्टला न्यायला येऊ तर नाही, सकाळी लँड होणार आहे की संध्याकाळी लँड होणार आहे, काही काही कळायला मार्ग नाहीये असं म्हणत असताना मग आता प्रताप म्हणतो, अगं पण त्याने सांगायला पाहिजे होतं ना की तो सकाळी येतोय की दुपारी, आपण त्याला एअरपोर्टला खास आणायला गेलो असतो. यावरती ती म्हणते, नाही, त्याने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मला एअरपोर्टला आणायला कुणीही यायचं नाहीये असं म्हटल्यावरती मग आता इकडे अस्मिता सांगते, येऊ दे त्याला, त्याची अशी खबरबात घेणार आहे ना मी, असं म्हणत ती आता बोलायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत आता सचिनची एंट्री आपल्याला दाखवली जाणार आहे. हा सचिन दीक्षित म्हणजे दुसरा तिसरा कोणीही नसून तो आता अस्मिताचा नवरा म्हणजे साक्षीसोबत फ्लर्टिंग करणारा तोच USचा मुलगा आहे. इकडे तोपर्यंत सायली दोन्ही गाठोडी घेऊन आता घरामध्ये एंट्री करत आहे आणि त्याच वेळेला तिला कळतं की सचिन भाऊजी येणार आहेत आणि त्यासाठी सगळेजण उत्सुक आहेत. मग आता सायलीसुद्धा घरात येते, ती गाठोडी ठेवून खाली येते आणि त्याच वेळेला अस्मिता खूपच पॅनिक झालेली असते. अजून का नाही आला हा, अजून का नाही आला, म्हणजे मी ह्याला किती वेळा फोन करते, फोन नाही उचलत, असं म्हणत असताना फायनली सचिनची एंट्री झालेली आहे. सचिनला पाहिल्यावरती अस्मिता खूपच खुश झाले. सचिन असं जोरात ती ओरडत आहे. ज्या वेळेला अस्मिता ओरडते त्यावेळेला कल्पना म्हणते, अस्मिता सचिन सचिन ओरडून तो काय लवकर येणार आहे का? अस्मिता म्हणते, मम्मा बघ तो आलाय. मग सगळेच जण पाहतात सचिन खरंच आलेला असतो. सगळ्यांना खूपच आनंद होतो. फायनली अस्मिताचा नवरा सुभेदारांचा लाडका जावई हा आता एंट्री याची झालेली आहे. पण या जावयाला लाडकं कितपत म्हणायचं ही शंकाच निर्माण होते ज्या वेळेला हा तोच व्यक्ती आहे जो व्यक्ती साक्षीसोबत फ्लर्टिंग करतोय हे आपल्या समोर येतं. आणि त्यावेळेला सचिन म्हणतो, I am back असं म्हणत तो आता सांगतो, पूर्णाजी कशात तुम्ही? पूर्णाजीच्या पाया पडतो प्रताप आणि आता कल्पनाची चौकशी करतो. त्यानंतर अर्जुनची भेट घेतो, अर्जुनसोबत चैतन्याची भेट घेतो, सगळ्यांच्या एक एक करत भेटी घेतो आणि त्यानंतर तो सांगायला लागतो, सायली वहिनी हा आपण भेटलो नसलो म्हणून काय झालं, पण तुमच्या हातचे बेसनचे लाडू आता मी USला बसून खाल्लेत, काय ती टेस्ट होती असं म्हणत तो आता सायलीशी पण बोलतो. पण अस्मिताकडे काही येत नाही. अस्मिता चांगलीच रागावलेली असते आणि हे सगळं चालू असताना सायली त्याच्यासोबत बोलत असते. आणि त्यानंतर मग पूर्णाजी म्हणते, आता आलेच आहात ना तर छानपैकी इथेच राहायचं आहे. कसं आहे ना, आधी तुम्ही भेटून या तुमच्या आईवडिलांना आणि त्यानंतर थोडे दिवस आमचा पाहुणचार घ्यायला या असं म्हणत पूर्णाजी फतवा करते. तो म्हणतो 100% असं म्हटल्यावर ती अस्मिता सांगायला लागते की बरोबर आहे, बघितलं ना, बाकी सगळ्यांना भेटून याचं झालेलं आहे, पण बायकोची याला आठवण आले का की बायको बाजूला उभी आहे, आपण तिची भेट घ्यावी. यावरती अर्जुन म्हणतो, अगं काय माहितीये का, आता तुझ्याच सोबत त्याला थांबायचंय ना, त्यामुळे. यावरती सचिन म्हणतो, नाही नाही, खूपच मोठा माझ्याकडून गुन्हा झालेला आहे, या गुन्ह्यासाठी काय शिक्षा करावी तू बोल बरं, तुझ्यासमोर उठाबशा काढू का असं म्हणत तो आता अस्मिताच्या समोर उठाबशा काढण्याची ॲक्टिंग करायला लागतो. त्यावरती प्रताप म्हणतो, अस्मिता अगं हे काय ग, आल्या आल्या नवऱ्याला काय उठाबशा काढायला लावणार आहेस का? यावरती आता सचिन म्हणाला की नाही नाही, माझ्याकडून गुन्हाच तसा झालाय ना की उठाबशा सुद्धा आता ही शिक्षा खूपच कमी आहे आणि ती तर मी करणारच, अशी ॲक्टिंग करत सचिन आता तिच्यासमोर उठाबशा काढायला लागतो. बरं हे सगळं चालू असताना मग आता अस्मिता म्हणते राहू दे. यावरती मग आता इकडे प्रताप सांगायला लागतो, अरे सचिन तुला माहिती आहे का, जोपर्यंत तू आता तिला रूममध्ये नेत नाहीस, तिला तू आणलेले गिफ्ट दाखवत नाहीस, तोपर्यंत अस्मिताचा राग काही शांत होणार नाहीये. अस्मिता म्हणते हां, आणि त्यावरती तो म्हणतो ठीक आहे, आत्ताच्या आत्ता चल रूममध्ये, कान पकडतो, उठाबशा काढतो, चल रूममध्ये, मी तुला सगळे गिफ्ट दाखवतो. असं म्हटल्यावरती अस्मिता खूपच लाडात येते. प्रताप म्हणतो आणि हो, चांगला गप्पा मार बाळासोबत वगैरे, इतक्या दिवसाचा सगळा हे कसर तू भरून काढ, असं तो म्हणायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना मग अस्मिताला घेऊन आता सचिन आतल्या रूममध्ये जायला निघतो. अस्मिता प्रेक्षकांना खूपच खुश असते, बऱ्याच दिवसानंतर तिचा नवरा तिला भेटलेला असतो. बरं, हे सगळं झाल्यावरती मग आता दोघं जण त्यांच्या रूममध्ये जायला निघतात. इकडे तोपर्यंत पूर्णाजीने सुद्धा फतवा काढलाय की जायचं नाहीये इथून कुठे, आणि सगळेजण खुश असतात कारण त्यांचा लाडका जावई परत आलेला आहे. पण हा लाडका जावई किती दोडका आहे हे थोड्या दिवसात कळणारच असतं. त्यानंतर मग आता इकडे अर्जुन आणि सायली हे रूममध्ये असतात आणि सायली विचार करते, नाही नाही, मला आता बाबांना विचारायला पाहिजे काही आहे ते. तोपर्यंत चैतन्य म्हणतो, मी सांगू का तुला अर्जुन, ही लोखंडे फॅमिली मला नाही वाटत की सायली वहिनीचे हे आई वडील असू शकतील, कारण कसं आहे ना, त्यांचं एकंदर वागणं, त्यांचा वावर सायली वहिनीशी अजिबात मेळ खात नाहीये, काहीतरी ही गडबड आहे हे मात्र नक्की. असं ज्या वेळेला आता इकडे तो म्हणतो, इकडे सायलीने सगळ्या गोष्टी काढून आता दाखवलेल्या असतात आणि बाबा हा फ्रॉक तुम्ही शिवलात का, कारण मी ज्या वेळेला हरवले तेव्हा हा फ्रॉक माझ्या अंगावरती होता. सदाशिव बेमालूमपणे खोटं बोलतो, हो हो मीच शिवलाय. यावरती सायली म्हणते, पण आई तर म्हटली नाही, तुमच्या दोघांच्या वागण्यामध्ये इतकी तफावत कशी काय? म्हणजे आई सांगते की 5 वर्षाची असताना मी हरवले, तुम्ही सांगताय 7 वर्षाची. असं म्हणत सायली आता सगळ्या पद्धतीने ज्या तिला आता शंका असतात त्या काढण्याचा प्रयत्न करते, पण दोघांच्या बोलण्यामध्ये तफावत जाणवल्यामुळे सायलीने थोडीशी आता चिडलेली आहे प्रेक्षकांनो.